आणि त्याचबरोबर आज काही आम्ही इथं मागण्या मांडल्यात. नरभक्षक झालेल्या बिबट्याला तर लवकरात लवकर पकडलं पाहिजे. RAHURI तालुक्यासाठी किमान पन्नास ते शंभर पिंजरे हे बिबट्यांचे उपलब्ध करून द्यावे अशी देखील मागणी केलेली आहे. परंतु ह्या सर्व शॉर्ट टर्म किंवा थोड्या कालावधीच्या उपाययोजना आहेत. याच्यामध्ये कायदेच एवढे कडक आहेत की साधं कोणी बिबट्याला हात लावू शकत नाही. आम्ही वारंवार सरकारला त्या ठिकाणी सांगतोय की एकदा ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांचं आयुष्य येऊन बघा. विशेषतः केंद्र सरकारमधल्या, मोदी सरकारमधल्या गव्हर्नमेंटचा हा विषय, केंद्रातले कायदे आहेत, त्या बिबट्याचं काहीच त्याला करू शकत नाही, इतकी संख्या वाढलेली आहे. त्यांचं प्रजननावर काही अंकुश आणावे, नसबंदी करावी, काहीतरी करा, नाहीतर अक्षरशः शेतकरी तिथं शेतात जाऊ शकत नाही अशी परिस्थिती या जिल्ह्यातल्या सर्वच ग्रामीण भागामध्ये त्या ठिकाणी झालेली आहे. आणि हे कायदे बदलण्याची ही अत्यंत गरज आहे. त्यामुळं येत्या आठवड्यामध्ये मोठा रास्ता रोको RAHURI तालुक्यातले सर्व शेतकऱ्यांना घेऊन इथं केंद्र सरकारचं लक्ष या गोष्टीकडे वेधण्याकरता, हे कायदे बदलण्याकरता, बिबट्यांच्या संख्येवरती अंकुश आणण्याकरता मोठं आंदोलन देखील पुढच्या आठवड्यामध्ये रास्ता रोको असेल, धरणे आंदोलन याबाबत देखील उभारणार आहे की जेणेकरून वरती बसलेल्या लोकांचे काहीतरी डोळे उघडावे. मंत्र्यांनी आपले एसी दालनातनं बाहेर पडून आमच्या इथं शेतामध्ये यावं. रात्री रात्री पाणी द्यायला जाताना किती जीव हातामध्ये धरून त्या ठिकाणी मुठीत धरून शेतकऱ्याला जावं लागतंय आणि आता हे बळी व्हायला लागलेले आहेत. बिबट्यांची संख्या आणखीन पाच दहा वर्षामध्ये याच्यापेक्षा दुपटीने वाढण्याची शक्यता आहे आणि काळाची गरज आहे. मात्र कुणीही सरकारमधले बसलेले लक्ष याच्यामध्ये लक्ष द्यायला तयार नाहीत. यांच्या खरं बंगल्यामध्ये खरं एकदा बिबटे सोडले तर यांना जाणीव होईल की नेमकं काय त्या ठिकाणी अवस्था होते. आणि म्हणून हे लक्ष वेधण्याकरता पुढच्या आठवड्यामध्ये मोठं RAHURI तालुक्यातल्या सर्व शेतकऱ्यांना घेऊन रास्ता रोको आंदोलन आमचं त्या ठिकाणी असणार आहे. परंतु तात्पुरत्या स्वरूपामध्ये वडनेरमध्ये जिथं घटना घडली तिथल्या बिबट्यांना लगेच जेरबंद करण्याचं आम्हाला त्यांनी आश्वासित केलेलं आहे, म्हणून त्या ठिकाणी मृतदेह ताब्यात आम्ही घेतलेला आहे.
शिवसेना ठाकरे गटाच्या एका पदाधिकाऱ्याची रेकॉर्डिंग आहे की ती वन कर्मचारी आहे ते.
मी देखील ती रेकॉर्डिंग आता ऐकली आणि ते डी सी एफ साहेब जे आहेत त्यांना देखील ऐकवली. आणि एखादा शेतकरी भयभीत होऊन जेव्हा बिबट्या येतो, साधं कुत्रा आला तरी माणूस घाबरतो अटॅक जवळ जोरात आल्यावर, तर बिबट्या आल्यावरती काय अवस्था होते? अशा अवस्थेमध्ये जेव्हा एखादा शेतकरी नागरिक त्यांना वन विभागाच्या अधिकाऱ्याला फोन करतो आणि त्यावेळेस जर एखादा अधिकारी दारू पिऊन उत्तर देत असेल आणि <clears throat> त्यालाच शिकवत असेल की असं करा, ग्रामसभेचा ठराव आणा वगैरे, त्याची काही आवश्यकता नाही, अशा मुजोर अधिकाऱ्यांवरती कारवाई झाली पाहिजे, कर्मचाऱ्यांवरती कारवाई झाली पाहिजे, ही देखील मागणी आम्ही केलेली आहे की कमीत कमी नीट बोला तरी. आधार तिथं मानसिक शेतकऱ्याला द्यायचं सोडून त्याला ज्ञान पाजळतायत, दारू पिऊन त्या ठिकाणी भाषा करतायत. अशा कर्मचाऱ्यांवरती देखील, अशा मुजोर कर्मचाऱ्यांवरती तात्काळ कारवाई करावी ही आमची मागणी आहे.